पिंजारगल्ली बुंदेलपुरा या भागात पाणी आल्यानंतर लाईट लगेच फेज जातो कुठल्याही कर्मचाऱ्याला इथं संपर्क केला अधिकाऱ्याला संपर्क केला तो कोणीही अवेलेबल नसतो यांचे फोन बंद येतात आज अक्षरशः पाणी आलेले आमच्या भागात पाणी आल्यानंतर आम्ही सर्वजण यांचे फोन लागत नाही म्हणून आम्ही ऑफिसला संपर्क करण्यासाठी आलो पण ऑफिससुद्धा सुरसुराट आहे कोणी त्या ऑफिसमध्ये नाही आहे ही वीज जो विषय आहे तो अति आवश्यक याच्यात तो द असलेला विषय आहे पण इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठलाही प्रकारच्या याचं गांभीर्य नाही त्यामुळं मी आम्ही आज ठिय आंदोलन केलेलं आहे जर का याच्यावर यांनी यांचा ब दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही या एम ई सी बीला ठोकू हे आपण आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देतो आहे ऐन सणासुदीच्या काळात गणपती उत्सव आहे नवरात्र आहे दिवाळी आहे बरेचशे एम ई सी बीच्या तारा खालील ओंबलेला आहे जेणेकरून त्या मिरवणुकी रस्त्यात जातात अशा घटना घडलेल्या आहेत का एमई सी तारा तुटलेला आहे याचा सुद्धा ई सी बीच्या कर्मचाऱ्यांना भान नाही माझा आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे का तुम्ही ह्या गणपतीच्या आधी केले नाही काम तर ता निश्चित आम्ही याच्या याच्यापेक्षा मोठं स्वरूपात आंदोलन उभं करू